shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 जुलै, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं, कारण प्रत्येक एकादशी तिथीला आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांची पूजा करत असतो. यामुळे आपल्याला एकादशी तिथीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपांचं दर्शन हे होत असतं. तसेच योगिनी एकादशी जी आहे तर ती एकादशी सर्व वाईट पाप, वाईट कर्म यातून मुक्तता होण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर आपण या दिवशी एकादशीचं व्रत करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली तर आपल्या हातून काही छोटी मोठी पापं घडलेली असेल, काही वाईट कर्म आपण केले असेल तर यातून नक्कीच आपली मुक्तता होते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरात असे 4 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. हे 4 दिवे लावल्याने घरात चहूबाजूने पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागेल. वर्षभर घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला आपण जेव्हा दिवे लावतो तर त्या दिवे लागण्याच्या वेळीलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण ही वेळ लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल, जसे की आपल्या घरामध्ये भरपूर असा पैसा येतो, लक्ष्मी येते, परंतु घरामध्ये आजारपण वाढतं. आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा इतर कारणांमध्ये निघून जातो. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न तर होते, परंतु लक्ष्मीला स्थिर ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
जर आपण माता लक्ष्मीला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी विशेष तिथीवरती काही उपाय केले तर नक्कीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असेल, एकामागून एक व्यक्ती घरामध्ये आजारी पडत असेल, तसेच घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत परंतु त्यांचा विवाह जुळत नाही, नोकरी प्राप्ती होत नाही, तसेच घरामध्ये सतत संकट अडचणी येत असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला 4 मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत. फक्त हे मातीचे दिवे घेताना चांगले घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले असे दिवे घेऊ नका. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर तुम्हाला हे दिवे एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायचं आहे, दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि या 4 दिव्याने तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना तुम्हाला दिव्याने ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घराच्या 4 कोपऱ्यांमध्ये हे 4 दिवे तुम्हाला लावायचे आहेत. आता लावताना तुम्हाला काय करायचं आहे, कोपऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा 4 दिशेला आपले हे 4 दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. या 4 दिशेला हे दिवे लावल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि चहूबाजूने आपल्या घरामध्ये आगमन करत असते. यामुळे चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती ही जी आहे तर ती येऊ लागते. पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. ही तिथी इतकी शुभ मानली जाते की या तिथीवरती आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता हे दिवे तुम्ही संध्याकाळी 6 नंतरनं 7:30 वाजेपर्यंत कधीही लावू शकतात. दिवे लावल्यानंतर रात्री तुम्हाला 12 वाजेपर्यंत हे दिवे चालू राहतील याची विशेष काळजी घ्यायची आहे. 12 नंतर हे दिवे विझले तर काहीच हरकत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, उठायचं आहे, दिव्यामधल्या वाती तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत, 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या वाती आणि हे कापूर, त्याचबरोबर त्या दिव्यांमधल्या असलेल्या लवंग ज्या आहेत तर त्या तुम्हाला कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. तसेच या दिव्याखाली आपण जे तांदूळ ठेवले ते तांदूळ घेऊन तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. दिवे हे तुम्ही स्वच्छ घेऊन वापरू शकतात. तर अशा पद्धतीने हा छोटासा प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. योगिनी एकादशी तिथीवरती हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घराची प्रगती देखील होत असते. घरातील पैशाच्या समस्या ज्या आहेत तर ते देखील नष्ट होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.